आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं परभणी शहरासह जिल्ह्याभरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती व पूर्णाकृती पुतळ्यांना ठिकठिकाणी हजारो शिवभक्तांनी जय भवानी जय शिवाजी असा जयघोष करत अभिवादन केलं. परभणी शहरासह जिल्हाभरात विविध पक्ष, संघटना व संस्थांच्या वतीनं भरगच्च कार्यक्रमांच्या माध्यमातून शिवजयंती साजरी करण्यात आली. परभणीतल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरात हजारो नागरिकांनी एकत्र येत त्यांना आदरांजली वाहिली. स पहाटे सकाळपासूनच मोठ्या संख्येनं नागरिक या ठिकाणी आले होते. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं व रांगेनं छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आलं. तर पोलीस बंदोबस्त देखील चोख असा ठेवण्यात आला होता.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आज सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या परिसरात अभिवादन करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, आमदार सुरेश वरपुडकर, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, आयुक्त तृप्ती सांडभोर आदींसह पदाधिकारी व अधिकाऱ्यांनी यावेळी अभिवादन केलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त परभणी शहरात संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आयोजित सार्वजनिक शिवजयंती महोत्सवाच्या वतीनं मिरवणूक व शोभायात्रा वसमत रोड मार्गे काढण्यात आली. खानापूर फाटा येथून या यात्रेला सुरुवात करण्यात आली. या मिरवणुकीमध्ये छत्रपती शिवरायांचा भव्य पुतळा, पारंपरिक पालखी सोहळा, पारंपरिक वाद्य, झांज पथक, वारकरी पथक, लेझिम पथक, लाठीकाठी, तलवारबाजी, हलगी बँड पथक तसंच ढोल ताशा, घोडे, मावळे व सजीव देखावा हे या शोभायात्रेचं आकर्षण होतं. हजारो युवकांनी या रॅलीमध्ये सहभाग नोंदविला, तर डीजेच्या तालावर या युवकांनी चांगलाच ठेका धरल्याचं दिसून आलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं परभणीतल्या बी रघुनाथ सभागृहात जिल्हा प्रशासन व महापालिका प्रशासनानं संयुक्तपणे आयोजित केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात स्थानिक कलावंतांनी शिवजन्मोत्सवाच्या अनुषंगानं शिवचरित्रावरील अनेक प्रसंग सादर करत रसिकांना मंत्रमुग्ध केलं. या सोहळ्याच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर बी रघुनाथ सभागृहात जिल्हा प्रशासन व महापालिका प्रशासनानं हा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, आयुक्त तृप्ती सांडभोर, आमदार सुरेश वरपुडकर, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, अतिरिक्त आयुक्त शुभम क्यातमवार, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे आदींची उपस्थिती होती.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
परभणी जिल्ह्यात दहावी बारावीच्या परीक्षा अतिशय सुरळीत आणि कॉपीमुक्त वातावरणात होतात. त्यामुळे शिक्षक पर्यवेक्षकांची अदलाबदली करू नये अशी मागणी मराठवाडा विभाग शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. याविषयी आमदार विक्रम काळे यांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना निवेदन दिले. दहावी बारावीच्या परीक्षा कॉपीमुक्त व्हाव्यात व झाल्याच पाहिजेत, यात कुणाचंही दुमत नाही. मात्र शिक्षकांची परीक्षेसाठी अदलाबदली केल्यानं शारीरिक व मानसिक त्रासांना त्यांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे इयत्ता दहावी बारावीच्या परीक्षेसाठी शिक्षक पर्यवेक्षकाची अदलाबदली करण्यात येऊ नये, त्यासाठी संबंधितांना आदेशित करावं असं देखील आमदार काळे यांनी निवेदनात म्हटलंय.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
स्वराज्य ट्रेकर्स आणि श्री साई नेटवर्क्स यांच्या संयुक्त विद्यमानं आज सकाळी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. वसमत रोडवरील शिवशक्ती बिल्डिंग समोरील रवी रेड्डी यांच्या श्री साई नेटवर्क कार्यालयात हा कार्यक्रम संपन्न झाला. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी स्वराज्य ट्रेकर्सचे माधव यादव, राजेश्वर गरुड, बाळासाहेब शेरे, प्रसाद गरुड, बाळासाहेब घाटोळ, अशोक पवार, किशोर सोळंके, रामभाऊ गरुड, कैलास गरुड, बाळासाहेब काळे, रणजित कारेगावकर, प्रदीप धर्मशेट्टी, विष्णू मेहत्रे, कैलास गरुड आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त बहुजन समाज पार्टीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. दुपारी एक वाजेच्या सुमारास बहुजन समाज पार्टीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. यावेळी अनिरुद्ध रणवीर, प्रसेनजित मस्के, देवराव खंदारे, जाफरभाई, समाधान पोटबरे, धारबा गायकवाड, शुभम धाडवे, राजकुमार एंगडे, आनंदा दिपके, संदीप हजारे, बाळासाहेब कीर्तने आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
शेक हँडकडून प्रत्येक सण व महापुरुषाच्या जयंतीनिमित्त गरजू विधवा महिलांना उदरनिर्वाहाचं साधन दिलं जातं. शिवजयंतीनिमित्त मानवत तालुक्यातल्या बोंदरवाडी येथील आशामती अशोक शिंदे या ताईंना डाळीची गिरणी भेट देण्यात आली. आशामती यांच्या पतीचं काही दिवसापूर्वी निधन झालं. घरची सर्व जबाबदारी आशामती यांच्यावर आली. जमीन देखील अत्यंत कमी असून रोजमजुरी करून त्या आपला व कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. त्यांना दोन मुलं असून पुरुषोत्तम हा वर्ग आठवी शिकतो तर मुंजा हा तीन वर्षाचा आहे. त्याच्या एकंदरीत हालाकीच्या परिस्थितीचा विचार करून त्यांना शिवजयंतीनिमित्त डाळीची गिरणी भेट देण्यात आली. तसंच प्राध्यापक उत्तम इंगळे यांच्याकडून आशामती यांना साडी व मुलांना कपडे देण्यात आले. डाळीच्या गिरणीसाठी अर्चना भारसवाडकर, छाया गायकवाड, रत्नमाला बेले, श्याम गाडेकर, वैभव ठाकूर, रोहिदास कदम, माणिक आंबोरे, डी एस पारवेकर, दिवाकर कुलकर्णी, अमृत देशमुख, धनंजय इकर आदींनी पुढाकार घेतला.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
उद्या वीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या राज्याच्या विशेष अधिवेशनात सगळे सोयरे अध्यादेश पारित करून मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गात समावेश करावा ही मागणी घेऊन मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केले. या उपोषणाला पाठिंबा म्हणून परभणी तालुक्यातल्या तरोडा गावचे रहिवासी अंबादास खवले व रामप्रभू खवले हे मागील चार दिवसापासून अन्न व पाणी सोडून तरोडा इथं अन्नत्याग आमरण उपोषण करत आहेत. त्यांना समस्त तरोडा येथील गावकरी मंडळी उपोषणस्थळी भेट देण्यासाठी आली होती. यावेळी महिला, आबालवृद्ध व नवयुवक मोठ्या संख्येनं हजर होते.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त परभणीतल्या विसावा कॉर्नर येथून भव्य अशी ऑटोची रॅली काढण्यात आली. या ऑटो रॅलीचं उद्घाटन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. ही ऑटो रॅली शहरातील विसावा कॉर्नर, रायगड कॉर्नर, जामनाका, उड्डाणपूल, बस स्थानक ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत ऑटो रॅली काढून छत्रपती शिवाजी महाराज यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. यावेळी अभिनेता सुरेश फड, अर्जुन सामाले, संदीप खाडे, मुंजा अवचार, दीपक पाईकराव आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीच्या पाथरी रोडवरील जिजाऊ ज्ञानतीर्थ इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त दहा हजार चौरस फूट आकारात एक हजार पाचशे विद्यार्थ्यांनी मानवी साखळीच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती तयार करून त्यांना अनोखी मानवंदना दिली. त्याचं ड्रोनच्या सहाय्यानं टिपलेलं हे छायाचित्र आहे. यासाठी विद्यार्थ्यांना प्राचार्य नितीन लोहट, उत्तरेश्वर शिंदे, ज्ञानेश्वर बर्वे, लहू घरजाळे, नितीन घुमरे आदींनी मार्गदर्शन केलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
आज शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी हजारो बांधव भगिनी पुतळ्याच्या परिसरात आल्या होत्या. दरम्यान भर दुपारी फरशी गरम झाली असल्यामुळे युवतींच्या पायाला पुळत असल्याचा व्हिडिओ रणजित कारेगावकर यांनी सोशल मीडियावर टाकल्यानंतर माजी नगरसेवक सचिन देशमुख यांनी पुढाकार घेत त्या ठिकाणी मॅट टाकण्याची व्यवस्था करून दिली. यामुळे अनेकांनी सचिन देशमुख यांना धन्यवाद दिले आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
सेलूच्या न्यू मॉडर्न स्कूल इथं चिमुकल्यांनी रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी केली. याप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा करून घोषणाबाजी देखील करण्यात आली.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सेलू इथं आज अभिवादन करण्यात आलं. सेलू छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली असून रेल्वे स्टेशन समोरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी विनोद बोराडे, मारुती चव्हाण, मिलिंद सावंत, प्रभाकर सुरवसे, गौतम धापसे, बबन गायकवाड, मनीष कदम, रमेश दौंड, सचिन कोरडे, दिनेश धांपले आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीच्या जिल्हा रुग्णालयात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांच्या हस्ते पानपोईचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी अतिरिक्त शल्यचिकित्सक जयश्री यादव, डॉक्टर अमोल भालेराव, रिजवान काजी, सलीम इनामदार, सुभाष खंडेरे, सय्यद अफसर आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
जिंतूर तालुक्यातल्या येलदरी कॅम्प इथं शिवजयंतीनिमित्त भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं. शिवाजी चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्याप्रसंगी भारतीय सेनेत असलेले गावातील सैनिक यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं गावातील शिवप्रेमी उपस्थित होते. टाळ, मृदंग, भजन अशा शिवगर्जना करत शिवजयंती साजरी करण्यात आली.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीच्या श्री शिवाजी अभियांत्रिकी महाविद्यालयात शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी संचालक डॉक्टर आनंद पाथरीकर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी सतीश पाईकराव, विनोद पवार, श्रीपाद देऊळकर, अमोल मगर, अंकुश चिद्रवार, शुभम डहाळे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी आणि परभणी आत्मा कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं कृषी तथा शेतकरी कल्याण मंत्रालय नवी दिल्ली पुरस्कृत पश्चिम विभागीय कृषी मेळावा आणि कृषी प्रदर्शनीचं आयोजन एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारी रोजी विद्यापीठाच्या क्रीडा संकुल प्रांगणात करण्यात आलं आहे. मेळाव्याचा उद्घाटन सोहळा एकवीस फेब्रुवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता आयोजित करण्यात आला असून कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते उद्घाटन होईल. अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे राहणार असून प्रमुख पाहुणे म्हणून पाशा पटेल, ए के सिंग, डॉक्टर वल्लभभाई कथारिया, सुनील मानसिंगका, दिनेश कुलकर्णी, उपेंद्र लिमये, पी व्ही सदामते आदींची उपस्थिती राहणार आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, स्वीय सहाय्यक कैलास मठपती, नायब तहसीलदार प्रशांत वाकोडकर आदींसह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Chhatrapati Shivaji महाराजांच्या जयंतीनिमित्त परभणी शहरातल्या सद्गुरुनगर मैदान जुना पेडगाव रोड येथून दुचाकी सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीमध्ये आमदार डॉक्टर राहुल पाटील, ज्ञानेश्वर पवार, बाळराजे तळेकर, किशोर रणेर, विशू डहाळे, सतीश नाईक, अमोल वाघमारे, श्रीराम गरुड, महेश पारवेकर, बबन कल्याणकर, तेवर अण्णा, जिजू भोंड, प्रशांत मुरकुटे, अशोक शिंदे, रामेश्वर अवचार, मारुती कासगुंडे, कैलास पवार, विनोद कांबळे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.